pahili holi कशी लागते, पहिल्या होळीचे नक्की काय असतं कोकणामध्ये, हे तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
तर मामा आजोबा, नक्की शिमगा उत्सव काय असतो आणि त्याची सुरुवात कशी होते सांगा. जी आपण होळी पेटवली जाते ती नक्की का, म्हणजे त्याच्या मागे नक्की काय इतिहास आहे की होळी आपण अशी का पेटवतो?
नमस्कार मंडळी, मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे, मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर कोकणी माणूस दरवर्षी आतुरतेने ज्या गोष्टीची वाट बघत असतो तोच आज दिवस म्हणजे शिमग्याला आज सुरुवात होणार आहे आणि होळीचा आज पहिला दिवस आहे म्हणजेच fagpanchami. तर तुम्हा सर्वांना फागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज pahili holi कशी लागते, पहिल्या होळीचे नक्की काय असतं कोकणामध्ये, हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आणि आता इथून पटकन निघूया, कारण थोडंसं आपल्याला लेट झालेलं आहे. त्यामुळे इथून आता आपल्याला पालवणीला जायचं आहे. मी आता dapoli मध्ये आहे, तर पटकन आधी पालवणीला पोहोचूया आणि तुम्हाला आजच्या ह्या दिवसाचं विशेष महत्त्व काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की पुढे बघायला भेटेल. चला या व्हिडिओला इथे सुरुवात करूया.
मित्रांनो, आज आपण आता पालवणी या गावामध्ये आलोय आणि माझ्यासोबत माझे मामा आजोबा आहेत. तर शिमगा उत्सव नक्की कोकणामध्ये काय असतो आणि त्याच्या मागचा इतिहास नक्की काय आहे ते आज आपण मामा आजोबांकडनं जाणून घेऊया. आणि बऱ्याच जणांना ह्या मागची कथा माहीत नसेल, काही नाही, ते आपल्याला आपले जे म्हातारे आहेत म्हणजे वयस्कर लोक आहेत, आजी आजोबा आहेत, यांच्याकडनंच आपल्याला माहिती मिळते. तर त्यानिमित्तानेच आज मला मामा आजोबा खास भेटलेत आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर मामा आजोबा, नक्की शिमगा उत्सव काय असतो आणि त्याची सुरुवात कशी होते?
शिमगा उत्सव म्हणजे कोकणवासियांचा, विशेषतः कोकणवासियांचा आवडता सर्वात मोठा सण म्हणजे शिमगा महोत्सव.
हां, बरोबर
शिमगा महोत्सवामध्ये फागपंचमीपासून शिमगा महोत्सव चालू होतो. फागपंचमीमध्ये ज्या दिवशी आपण पूजा होळीची पहिली करतो त्या फाकामध्ये इत्थंभूत संपूर्ण माहिती, सर्व मानवजातीला कोणकोणते अधिकार दिलेले आहेत, कोणत्या समाजाला कोणते अधिकार आहेत, ह्याचं त्या फाकामध्ये संपूर्ण विश्लेषणयुक्त वर्णन केलेलं आहे.
बरोबर वर्णन केलेलं आहे.
आणि त्याच्यानुसार आज असणारे मानकरी, त्या त्या गावचे मानकरी, दळवी असतील, गुजर असतील, अन्य कोणी असतील, ते मानकरी हे त्या होलिकाची पूजा करणार आणि पूजा झाल्याच्यानंतर fag बोलले जातात.
हां, हां,
fag बोलून त्याच्यानंतर त्या फाकामध्ये गवळी समाजाला कोणते अधिकार आहेत, सुतारांनी काय केलं, सोनारांनी काय केलं, लोहारांनी काय केलं, ह्याचं विश्लेषणयुक्त संपूर्ण माहिती त्या फागामध्ये सगळे केलेलं आहे.
त्या फागामध्ये केलेलं आहे.
आणि त्याच्यानुसार होळीचा सण चालू होतो. आणि हे होळी लागल्याच्या नंतर जसं नवरात्रामध्ये समजा 9 दिवस 9 माळी पडल्या तर 10वा होम म्हणजे शेवटची होळी मोठी कोकणातली ही असते.
बरोबर. हां. बरोबर.
आता त्या पद्धतीने होळ्या लागतात, ती पहिली आणि शेवटची ह्या 2 होळीला फाग बोलले जातात.
हां. बरोबर.
आणि त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी साणा भरणे, साणा भरण्याचा कार्यक्रम केला जातो.
हां.
आणि ती साणा भरल्याच्या नंतर पालखी बाहेर फिरायला गावोगाव प्रत्येकाच्या घरी जायला सुरुवात होते.
सुरुवात होते.
आता त्याच्यानुसार प्रत्येक ठिकाणी लोकसंख्येच्या आधारावरती तितके दिवस shimga चालतो.
बरोबर.
काही ठिकाणी पाडव्यापर्यंत चालतो, काही ठिकाणी सप्तमीची धुळवंदन होते, धुळवट होते.
हां.
अशा पद्धतीचा तो shimga महोत्सव आहे.
धुळवट म्हणजे बोलायला गेलं तर मुंबईची रंगपंचमी, जी होळीच्या नंतर मुंबईला रंगपंचमी साजरी केली जाते, तर इथे ती पद्धत नाहीये.
हां, रंगपंचमी, बरोबर.
जेव्हा देव देवळात जातात त्यानंतर इथे रंगपंचमी साजरी केली जाते, त्याला शब्द आहे धुळवट.
हां, धुळवट, बरोबर आहे. आता त्या धुळवटीच्या वेळेला पालखी संपूर्ण गाव घेऊन, घरं घेऊन झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये, गावदेवीच्या मंदिरामध्ये आणली जाते आणि तिथे देवीला गाऱ्हाणे घालून संपूर्ण सर्व जनतेला सुखाची सांभाळ अशा प्रकारचं आशयाचं गाऱ्हाणं घातलं जातं. आणि त्याच्यानंतर असणारे संबंधित पालखीच्या सोबत असणारे मग खेळी असतील, पुजारी असतील, सोनार असतील, पालखी घडवणारे सुतार असतील, अशा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समाजाला, त्या त्या सभासदाला त्यांचं मान सन्मान देऊन त्यांना सन्मानित करण्यात येतं. आणि त्याच्यानंतर पालखीतले देव हे बाहेर काढून असणारा पुजारी त्यांच्या ताब्यात दिले जातात.
बरोबर.
आणि त्याकरता नियोजन करण्यासाठी एक 3 गावांची कमिटी, आज जांभूळनगर, पालवणी, दत्तनगर अशी 3 गावांची कमिटी या ठिकाणी असते.
हां.
आणि त्या कमिटीच्या माध्यमातून संपूर्ण लेखापटी सर्व लिहिलेली असते.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये दागदागिने वगैरे असतील ते सगळे ओरिजिनल. आता हल्ली ती प्रथाच झालेली आहे. प्रत्येकाची मनाची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर प्रत्येकजण भावनेनुसार आपापल्या परीनं देवीची सेवा करतो. कोण आर्थिक रूपाने करतो, कोण दागिन्याच्या रूपाने करतो आणि त्याच्यामध्ये सर्वांना ती देवी पावन होते. त्याच्यानंतर अशा प्रकारे हा shimga महोत्सव चालू होतो. आणि या शिमग्यामध्ये विशेष करून एक वेगळाच आनंद संपूर्ण मुंबईकरी चाकरमानी लोक हे सर्व कोकणातले इथे हजर राहतात आणि हिरिरीने त्यांचं खास आकर्षण.
सामील होतात, हजर राहतात आणि खास आकर्षण असतं हे shimga उत्सवाचं.
हा,
तर मामा आजोबा मला एक सांगा, जी आपण होळी पेटवली जाते ती नक्की का, म्हणजे त्याच्या मागे नक्की काय इतिहास आहे, ती होळी आपण अशी का पेटवतो?
होळी पेटवण्याच्या मागे दोन उद्देश आहे. एक, जेव्हा रावणाने लंका जाळली, हां, श्रीरामाच्या वेळेला हनुमानाने लंका जाळली, तर त्यावेळी त्या दिवसापासून रावणाला मारली गेली.
श्रीरामाने हनुमानाने लंका जाळली तेव्हा हां,
तर त्या रावणाला मारली म्हटल्यानंतर ते एक
रावणाचं दहन झालं,
रावणाचं दहन करतात आणि त्या उद्देशाने सुद्धा एक होळी पेटवतात.
होळी पेटवली जाते.
आणि दुसरा उद्देश असा की नवरात्र महोत्सव चालू होतो.
आणि दुसरा उद्देश,
नवरात्र महोत्सवामध्ये जी पहिली माळ आपण हे करतो, चढवतो देवीला, आणि त्या दिवसापासून 9 दिवस नवरात्र महोत्सव चालू असतो.
हां हां
आणि तितक्याच माळी तितक्याच होळ्या ह्या आता ह्या होलिका महोत्सवामध्ये लावल्या जातात.
बरोबर
आणि सर्वात मोठी होळी शेवटची म्हणजे 9 माळी पडल्या तर 10वा होम, 10 माळी पडल्या तर 11 होम, अशा प्रकारे त्या होळ्याचा उद्देश आहे आणि ते चालू असतात.
बरोबर, 11वा होम चालू, बरोबर. म्हणजे जर नवरात्री उत्सवामध्ये 9 माळी पडल्या तर 10वा होम, म्हणजे अशा प्रकारे 9 होळ्या लागणार आणि 10वा होम लागणार.
हां, 10वा होम, 10वा होम लागणार
म्हणजे ह्याच होळ्यांची सुरुवात fagpanchami पासून सुरुवात होते.
सुरुवात होते.
म्हणजे गावाला ही प्रथा आहे कोकणामध्ये, ह्या होळ्या का लागतात ते बऱ्याच जणांना उत्तर ह्या व्हिडिओमधनं भेटलंच असेल. तर आपल्याला खूप चांगली अशी माहिती दिली मामाजोबांनी. तर खाली आता खालूबाजा वाजायला सुरुवात झाली, तर आता आपण पटकन निघूया आणि खाली fag kase bole jatat हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवतो. चला
चालेल.
चला. तर आता खाली होळीवर निघालोय. मामा आजोबा आमच्या पुढे गेले पण पटकन, आणि मी आणि आता काका आहे. तर खाली आता होळीची पूजा होईल आणि नंतर fag kase bole jatat हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया पटकन. आता होळी सजवायला घेतलेली आहे. आता ही पूर्ण होळी सजवली जाईल आणि त्यानंतर त्या होळीची पूजा केली जाईल आणि नंतर fag बोलले जातील. सर्व गावकरी या ठिकाणी जमलेत आणि होळी सजवतात. तर अंधार असल्या कारणामुळे जास्त दिसणार नाही. हा,
हा वेळच आहे, तिथं पण होती वेळ होती ना तिथे.
काय मग ही का आणली येणं तर काय आणलं मग?
नाही इथे माझी काकाने पण टाकलं होतं.
तुला वाटलं काय नायलनची दोरी आणली बघ, मुडक्याला कसे नायलनची नाही फिरवीत. त्या म्हाताऱ्या माणसाला फिरायला वाटला काय चला माणूस फिरला तो म्हातारा बिचारा.
फिरव. मारत तिथेच ठेवा ते गुंडाळून.
हो हो हो.
गाठ मारून गुंडाळून ठेवली. बाकी फुलं लाव आटोळी.
तिथं होळीजवळ पण तिथं पाच फुलं ठेव.
इकडे साईडला पुढे लाव.
तिथं होळी
इकडे पुढे लाव.
ए अरे हा तांदूळ आता
काय तुला भेटलं ना?
हा त्याच्यावर
हे आता हे घे.
बरं आलं नैवेद्य आणले ते बरं आलं.
हा माझ्या होऊ दे.
हो, नाही, गोळी खोबरे तर आहेच आहे, तो पप्पून आणला.
हा मग येणार नाही.
द्या, सर्वांना देऊन टाका आणि ठेवून द्या तिथे त्या सामानात द्या.
मला ह्यांना दे.
दिलं. हा काय नको, माझ्या घरात भरपूर आहे.
भाग हवे घे हवं ताट आहे माझ्याकडं, भात भरून दे मला, मी जातो
घे ना मग माईकडे
तू येतोय?
खाया.
अशा प्रकारे गावकऱ्यांची मोठी होळी आणि तिकडे छोटी लागते ती लहान मुलांची एक छोटी होळी असते, ती त्या ठिकाणी लागते बघा. अशा प्रकारे शिमगोत्सवाला जोरदार सुरुवात झालेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे pahili holi ही लागलेली आहे आणि ही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा आणि ही माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या कुटुंबियांपर्यंत, मित्रमंडळींपर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि लाईक करायला विसरू नका, नक्की एक लाईक करून नक्की जा. तर ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतो आणि शिमगा उत्सवाच्या खूप साऱ्या व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती आपल्या बघायला भेटणार आहेत. तर चॅनलला लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा, तिथेसुद्धा तुम्हाला सुंदर असं कंटेंट बघायला मिळणार आहे. तर पटकन जाऊन तिकडेसुद्धा मला नक्की फॉलो करा. तर चला ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. भेटूया अशाच काहीतरी शिमगोत्सवाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.